नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता आपण आहोत कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या सरस्वती नगर परिसर प्रवेशद्वाराजवळ आणि या ठिकाणी आपण बघतोय महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची पाईपलाईन जी आहे ती फुटलेली आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी वाहून जात आहे. गेल्या 3 दिवसांपासून हा खड्डा खोदण्यात आल्याची माहिती या ठिकाणच्या परिसरातील नागरिकांनी दिली आहे. मात्र आज या ठिकाणी ही जी पाईपलाईन आहे मजीप्राची, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची, ती पाईपलाईन फुटल्यामुळे आपण बघतोय या ठिकाणी पाण्याचा मोठा अपव्यय होतोय. या ठिकाणी पाणी वाहून चाललंय रस्त्यावरती, रस्त्यावरती नदीचं स्वरूप रस्त्याला प्राप्त झालेलं आहे. इतक्या मोठ्या स्वरूपात या पाण्याचा जो फ्लो आहे तो आपण बघतोय. हा जो संपूर्ण परिसर आहे हा संपूर्ण परिसर यामुळे जलमय झालेला आहे. या ठिकाणी काही नागरिक आहेत. हे कधीपासून झालंय हे?
आधा घंटा हो गया.
आधा घंटा हो गया. मतलब ये पानी तभी से चालू है?
हाँ, चालू है.
कभी का ये खोदा हुआ है?
ये कल से ही काम चालू है. उधर लीकेज था, लीकेज से वो पाइप फट गया है वो
हाँ हाँ, अच्छा, लीकेज की वजह से पाइप फट गया है.
पाइप.
तो अभी ये जो पानी जा रहा है, आपने कुछ कंप्लेंट वगैरह की?
नहीं, मैंने कॉल किया था, बोला अभी आ रहा है आदमी, अभी तक कोई आया नहीं.
हाँ हाँ. या ठिकाणी आपण बघतोय संबंधित या ठिकाणी त्यांचं दुकान आहे आणि या लोकांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या विभागाकडे तक्रार केलेली आहे या संदर्भात. मात्र अद्याप या ठिकाणी कोणताही कर्मचारी पोहोचलेला नाहीये. आपण बघतोय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी वाहत जात आहे. दूरपर्यंत आपण जितकी आपली नजर जाईल तिथपर्यंत हे पाणी वाहत चाललंय. पाण्याचा फ्लो आपण बघितलेला आहे, मोठ्या प्रमाणात आहे आणि याच्यातूनच या रस्त्यातून वाहनं ये जा करतायत. हे जे पाणी आहे हे मोठ्या प्रमाणात वाहून जात असल्यामुळे या ठिकाणी जेव्हा काम होईल त्यावेळेला नक्कीच पाणी टंचाईची समस्या जाणवेल. आपण बघतोय गेल्या अनेक वर्षांपासून बदलापुरात ही समस्या काय आपल्यासाठी नवीन नाहीये. बदलापुरात महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या ज्या काही जुन्या पाईपलाईन्स आहेत त्या अद्यापही दुरुस्त करण्यात आलेल्या नाहीये. अनेक ठिकाणी गंज पकडलेले आहेत, अनेक ठिकाणी लिकेजची समस्या तशीच कायम आहे आणि हे सगळं असताना या सगळ्या दुरुस्तीकडे लक्ष न देता अमाप असा पैसा जो आहे तो मजीप्रा वसूल करत असते. मजीप्राचे जे बिलं असतात ती अव्वाच्या सव्वा असतात जी ग्राहक भरत असतो पाण्याची बिलं. मात्र जी काही सेवा, जी काही सुविधा दिली गेली पाहिजे बदलापूर शहरात ती मात्र देताना कुठेतरी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कमी पडताना दिसतं. आता जसा उन्हाळा सुरू होईल आपण बघू उन्हाळ्यात हा त्रास मोठ्या प्रमाणात जाणवणार आहे लोकांना.
प्रत्येक वेळेला जो काही पाण्याचा हा जो काही अपव्यय होतो त्यामुळे पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. त्याचबरोबर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून होत असलेला ही जी काही बेजबाबदार आणि दुर्लक्ष कारभारामुळे हा जो प्रकार आहे हा इथेच नाही, अनेक ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. बदलापूर पूर्व असो किंवा पश्चिम विभाग असो, या ठिकाणी हा सगळा प्रकार आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणच्या अनेक नागरिकांनी स्वतः लक्ष देऊन दक्षता बाळगून या ठिकाणी संबंधित विभागाकडे तक्रार देखील केलेली आहे. मात्र या ठिकाणी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचा अजून कोणीही कामगार या ठिकाणी आलेलं नाहीये. ही खरं शोकांतिका आहे. बदलापुरात एका ठिकाणी पाणी टंचाईची समस्या असताना हे सगळं बघत असताना नक्कीच बदलापूरकर अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण करत असतात. तुम्ही देखील ही बातमी पाहत असाल तर नक्कीच तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या मला कमेंटच्या माध्यमातून कळवा. आम्ही देखील या संदर्भात महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना दूरध्वनीवरून संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या ठिकाणी एका अधिकाऱ्याचा फोन बंद लागत होता आणि एका अधिकाऱ्यानं फोन उचलत नव्हते आणि त्यामुळे आपण आता हे लाईव्ह जे आहे ते आपल्या माध्यमातून प्रक्षेपित केलेलं आहे, जेणेकरून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी हे लाईव्ह बघून तरी या ठिकाणचा अंदाज घेऊन या ठिकाणी लवकर पोहोचतील आणि ही समस्या दूर करतील. या अनुषंगानं हे लाईव्ह आपण प्रसारित करतोय. तुम्ही जर ही बातमी पाहत असाल तर तुमच्याही कमेंट्स ज्या असतील त्या नक्कीच आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि अशाच बातम्या पाहण्यासाठी आपली बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.